Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. पु. ल. देशपांड्यांच्या माझे खाद्य जीवन थोडे कडू थोडे गोड पण बरेचसे तिखट या पुढच्या भागामध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी तुम्हाला सांगितलं होतं की गोष्ट थोडी मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला मी थोड्या भागाभागात ती ऐकवणार आहे. चला तर मी सुरू करते पुढचा भाग. आणि सुरू करण्याअगोदर तुम्हाला मी विनंती करेल, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाकी शेंगदाणा ही वस्तू मात्र केवळ दुय्यम भूमिका करणाऱ्या नटासारखी नाही. गुडदाणीत तिला स्वतंत्र अस्तित्व आहे. गुडदाणी हे पुण्याचे वैशिष्ट्य आहे. विशेषतः राजगिऱ्याची चिक्की आणि गुडदाणी ही बाहुलीच्या हौदापुढे ग्लोब सिनेमाजवळ रात्रीचा शो सुटल्यावर पेट्रोमॅक्सची बत्ती पेटवून लखलखाट केलेल्या हातगाडीवाल्यांकडून घ्यायला हवी. हा प्रकार दिवसाउजेडी खाण्याचा नव्हे आणि तो प्रदेशही दिवसाउजेडी जाण्याचा नव्हे. मुंबईत चिक्की विकतात पण ती खरी नव्हे. आणि लोणावळ्याची चिक्की ही तर केवळ कागदी करामत आहे. ती घेतल्याचा आनंद ती रंगीबेरंगी कागदी पुडी सोडल्यावर लगेच मावळतो. शिवाय पिस्त्याची चिक्की, काजूची चिक्की हा चिक्कीचा अपमान आहे. चिक्कीत जाऊन बसणे हे मुळी पिस्त्याचे आणि काजूचे कामच नव्हे. हे म्हणजे नेहमी जॉर्जेटात वावरणाऱ्या सिनेमानटीने ग्रामीण पिक्चरमध्ये नऊवारी लुगड्यातून आणि कुंकवाच्या आडव्या चिरीतून पाटलाच्या पोरीची उसणी लाज मागून आणण्यापैकी आहे. नदीकाठी गुडघाभर पाण्यात कळशी बुडवताना ती वाकली की चटकन केसांच्या कृत्रिम लाटा आणि जाणूनबुजून ढळवलेल्या पदरामागली कृत्रिम शोभा दाखवून जाते. चिक्की हे गावरान काम आहे. चिक्की आणि शेवेचा लाडू पॅकबंद संस्कृतीत बसत नाही. चिक्की हे जनतेचं खाणं आहे. तिचे पिस्त्याशी आणि काजूशी सूत जमत नाही. पिस्ता हा स्वागत समितीचा दिखाऊ सदस्य, शेंगदाणा मांडवात राबणारा स्वयंसेवक, काजू मात्र वरच्या आणि मध्यम वर्गातला. तो जरासा बदामाच्या कुळातला. म्हटले तर सात्विक, म्हटले तर झक्की. मटणात बदाम चालतो, काजू नाही. दुधात बदाम चालतो, काजू नाही. काजूचा लाडू ही मात्र खरी मालवणी करामत. देशावर ज्योतिबाच्या जत्रेत शेवेचा लाडू खावा आणि कोकणातल्या उत्सवाला साखरेतला काजू आणि खाजे खावे. कोकणात मात्र शेंगदाणा हा उपासालाच. त्याला स्वतंत्र स्थान अजिबात नाही. हिंदीत शेंगदाण्याला चिनी बदाम म्हणतात. शेंगदाण्याचा संपूर्ण अद्यपात पाहायचा असेल तर टोमॅटोच्या कोशिंबिरीत देशी शेंगदाण्याचे कूट आणि विदेशी टोमॅटोचा रक्तपात मिसळून ही कोशिंबीर होते. ही टोमॅटो मरतो आणि शेंगदाणा निष्कारण कुटला जातो. शेंगदाण्याचे खरे व्यक्तिमत्व चिवड्यात उजळून येते, पण कौशल्य योग्य योजनेत आहे. बाकी ह्या बिचाऱ्याच्या नशिबी गुण असून एकट्याने मानाने जगणे कमी.
कधी गुळाशी सोयरीक तर कधी तिखटाशी सलगी. कधी चिवड्याचा आप्त म्हणून तर कधी आळवाच्या फतफत्यात हा कुणा ना कुणाचा पाठीराखा म्हणून येतो. भाजलेले शेंगदाणे बशीत घालून खात खात वर्तमानपत्री लिखाण चांगले जमते. म्हणतात काजू बदाम वगैरे मंडळी स्वतःचे अस्तित्व टिकवून असतात. इतरांशी मिसळत नाहीत असे नाही, पण आपली मिजास ठेवून. विशेषतः एखादा बदाम आपली कडवट स्मृती कायमची ठेवून जातो. त्यातून शिरा, आटीव दूध, रबडी, हलवा वगैरे वरच्या वर्गात याचे बसणे उठणे. तसा बदाम हा मुळात शाकाहारी खानदानाशी संगनमत करणारा. वृत्तीने सात्त्विक. काजू जरा तामसी, कारण घराणे दारू गाळणाऱ्यांचे. त्यामुळे अधिक विषयासक्त. तरीही मुगाच्या आमटीत भाव खाऊन जातो. काजूची उसळ नावाचा प्रकार मात्र अगदीच येडपट. अस्सल गझल-कव्वालीवाल्याला धाव रे रामराया म्हणायला लावावे तशापैकी. उसळ ही वाल, हरभरे, मटकी, मटार आणि कुळीथ ह्यांचीच. सुक्या फळांची सगळ्यात गरीब जात हा शेंगदाणा. आणि अतिमिजाशी अवलाद म्हणजे पिस्ता. ह्याच्या नावातच पेशावरी सुम्याचे ऐट आहे. ह्याची नुसती हिरवी पखरण भाव खाऊन जाते. मात्र मुसलमानी संस्कृतीत हा अधिक रमतो. तिकडलाच आहे तो. आता श्रीखंड बासुंदीवर त्याला पसरतात. पण ते त्याचे काम नव्हे. पिस्त्याची पखरण पाहावी इराणी फिरणीवर. त्या मुलायम साटिनी पिवळ्याशी ह्याची हिरवी ऐट अशी उठून दिसते की पिवळ्या जर्द शलवार कमीजवर हिरवी रेशीम ओढणी घेऊन पौडलेल्या काबूलकन्येची ते दृश्य पाहताना कधीकधी याद यावी. हा गुलाबकळीच्या पाकळीची झाक घेऊन मिरवतो. पिस्ता हा मोठा इल्बिस आशिक आहे, पण मराठी प्रांतात हा पाहुणा. एकतर महागडा आणि दुसरे म्हणजे आपल्या पदार्थांशी कुठेच जमवून घेत नाही. काजू मसाल्याच्या वांग्यातसुद्धा बसतो. पिस्त्याला टाकायचे कुठे? तसा बदामदेखील आपला आपण जमवून घेतलाय म्हणून. पण हेही उत्तरेकडचेच. खानदान इस्लामीच. कधी वाटीत पडलेच भिजत तर त्याचा शेवट सत्यनारायणाच्या शिऱ्यात व्हायचा. हा शिरा सत्यनारायण होऊन गेल्यावर दुसऱ्या दिवशी अधिक चांगला लागतो. पहिल्या दिवशी नुसताच प्रसाद असतो, पण दुसऱ्या दिवशी आतले केळे अधिक पिकून मुरले की त्यातले सोवळे प्रसादपण जाऊन तो माणसात येतो. पिस्ता बदाम ह्यांच्यात घरातला जर्दाळू. हा लेकाचा सदैव उधारीचा व्यापार केलेल्या बनियाच्या चेहऱ्याचा. वास्तविक ह्याचे तरुण रुपडे इतके आकर्षक आहे की सुकल्यावर त्याच देहाचं का हे वार्धक्य असा प्रश्न पडतो. सर्व गुण असून एखाद्याला नशीब नसावे तसे या जर्दाळूचे आहे. हा पिवळा म्हणून जर्द आणि आळू हे नाव उत्तरेत कुठल्याही फळाला मिळते, पण मराठीत जर्दाळू म्हटले कमनशिबी असा अर्थ असावासे वाटते. वास्तविक हा गोड. तसा ह्याला स्वाद आहे. आतल्या बीमध्ये बदामाहून स्वादिष्ट गीर असतो.
पण या फळाचा काही जम बसला नाही. हौशेने कोणी जर्दाळू घेऊन खाल्ल्याचे मला स्मरत नाही. त्या मानाने सुका अंजीर म्हातारपणीदेखील रुबाबात असतो. ताज्या केळाची कांती नसली तरी सुकेळे काही गरीब वाटत नाही. हे खाण्यापेक्षा मला केळीच्या सोपातले ह्याचे पॅकिंग अधिक आवडते. या सुक्यामेव्यात लोक चिलगोजा का कुरडत बसतात कोण जाणे. हा एक अत्यंत तापदायक प्रकार आहे. ज्या सुक्यामेव्याने यत्किंचितही सुखवले नाही असा हा चिलगोजा. अक्रोड फोडायला मात्र वेळच्या वेळी काही हाती लागत नसते. मग अक्रोड फोडायचा तो काश्मिरी अडकित्ता शोधायची धडपड. पण तो सापडून अक्रोड फोडून खाल्ल्यावर मात्र ती धडपड सार्थकी लागते. काट्याने काटा काढतात तसा अक्रोडाने अक्रोड फोडावा. दोहोंपैकी आपल्याला जो फुटावा असे वाटत असते तो फुटत नाही, पण एक फुटतो. पण अस्सल खवय्याच्या हिशेबी सुकामेवा ही एक आपली फसवाफसवी आहे. खाण्यातसुद्धा अन्न म्हणून खावे, आरोग्याला बरे म्हणून खाणे आणि खाण्याच्या आनंदासाठी खाणे हे असे तीन प्रकार आहेत. त्यांचे श्रेष्ठत्व उलट्या अनुक्रमाने आहे. भात किंवा गहू हे देह टिकवण्यासाठी भरायचे जळण आहे. पण ते जळणदेखील काय गंमत करून जाते. आजऱ्याच्या जिरग्या, तांदळाचा भात आणि तुरीच्या डाळीचे वरण, रसरशीत ताजे लिंबू, लोणकडे तूप त्याला काय जळण अन्न या वैद्यकीय पुस्तकात कोंबायचे म्हणजे प्रियकराचे प्रेयसीवर लक्ष येणाऱ्या ह्या वासावर सिद्ध होते.
आमोद सुनास होते. हे काय पोषक तो भात खदखदू लागला घराचे घरपण स्वयंपाकघरातून
इथे सारी सात्विकता ताटात वरणाचे पितांबर चढवून येते. मात्र ही फक्त दिवसा मानवणारी सात्विकता. सकाळचे जेवण शाकाहारी असावे आणि रात्रीचे रंगीत संगीत. ह्याला अपवाद म्हणजे रविवार दुपार. त्या दिवशी मात्र मासळीचा स्वाद दुणा हवाच. रोजच्याच मासळीला रविवारी दुपारी असा आगळा स्वाद का यावा हे एक कोडे आहे. फुटाणे शुक्रवारी लागतात तसे इतर वारी लागत नाहीत. आणि पेढा दत्ताला साक्षी ठेवून खावा. अगदी तीन जिभा फुटाव्या तसा गोड लागतो. बाकी भोजनाचे ताट हे देखील एखाद्या चित्रातल्यासारखे रससंगती साधून जाते. पहिला भात मृदुस्वरूप असावा. वरण भाताबरोबर डाळिंब्या असाव्यात. बाकी वाल खावे कायस्थानी. बटाटा जसा मुंबईला झावबाची वाडी ते भाई जीवनाची लेन ह्या परिसरात गोडी बटाटीचा रस होऊन शिजतो तशी वालाची डाळ कायस्थाघरीच शिजते, अन्यत्र नाही. आधुनिक जमान्यात जातीय दृष्टी वाईट खरीच, पण जीभ जर योग्य जातीच्या वळणाने वळेल तर भोजन हे उदरभरण न राहता एक रंगीत मैफिल होऊन जाईल. पुष्कळदा मला केवळ ह्या खाद्यविषयांच्या परंपरागत संरक्षणासाठी जाती टिकाव्यात असे वाटते. उद्या सगळ्यांचेच खाणेपिणे सारखे झाले की महाडच्या सोड्याचे कालवण खायला जायचे कुठे? कोल्हापूरच्या पानकोंबडीने सद्गतीसाठी कुठल्या सवळेकऱ्याकडे पाहायचे? भेजा आणि कलेजा तळायचा नाय असे मटण प्लेट हाऊसवाल्यांनी ठरवले की खेळ खल्लास. आंतरजातीय विवाह व्हावेत, पण उभयपक्षी खाद्यस्वातंत्र्याच्या करारावर सह्या होऊन.
अगदी कळहीण जेवण पाहायचे असेल तर नवश्रीमंतांच्या घरच्या पार्टीला दिल्लीला जावे. एकतर पंगत नाही आणि टेबलावर पायरेक्स डिशेसमध्ये तेच पदार्थ, तोच निस्तेज मसाला घातलेली मुर्गी, तीच काळहीण बिर्याणी, तीच ती फ्लॉवरची निस्वाद भाजी, त्याच टोमॅटो मुळे कांदे बीटच्या चकत्या, तीच मटण बॉल्सची करी, त्याच पुऱ्या, तीच फिक्कट पंडुरोगी चटणी आणि तेच दहीवडे. अत्यंत संस्कृतिशून्य जेवण. आपणच ओढायचे आणि आपणच गिळायचे. ज्या कोंबडीच्या आणि आपल्या पहिल्या ओटीपेटीत डोळे पाणावत नाहीत ती कोंबडी खाण्याऐवजी दुध्या भोपळा खाल्लेला काय वाईट? जो बोकड जाता जाता जिभेला चटका लावून जात नाही त्याचा निष्कारण बळी का घ्यायचा? पाश्चात्यांचे हे नुसतेच अन्न उकडणे म्हणजे आधुनिकता असे समजण्याच्या ह्या काळात भारतीय खाद्य आपली सांस्कृतिक पातळी आणि जाडी गमावून बसतायत. दहीवडा हा काय रात्रीच्या जेवणाबरोबर खायचा पदार्थ आहे? मला दहीवडा हा शब्द मोठ्याने म्हणायला देखील आवडत नाही. गोसावडा म्हटल्यासारखे वाटते. खाणे सात्विक असो वा तामसिक, आपापला रंग घेऊन, ढंग घेऊन, ऐट घेऊन, चैन घेऊन नव्हे, कुळशीळ घेऊन आले पाहिजे. मुर्गीची एखादी टांग हाती धरली की कळले पाहिजे की हिचे खानदान मराठी आहे की मुसलमानी. जातीच्या खाणाऱ्याला कुठलीही जात सारखी किंबहुना खूप जाती हव्यात आणि त्याची स्वयंपाकघरे आणि पाकपद्धती पाक राहायला पाहिजेत असे न भीता सांगण्याचे धैर्य फक्त खवय्यांनाच आहे. जातिवंत गवय्यांप्रमाणे आम्ही खवय्यांची घराणी मांडतो. मराठे बर्चीबहादूर म्हणून आम्हाला आदर खराच, पण मिरचीबहादूर म्हणून अधिक. कारण मिरची हा भारतीय पाककलेचा आत्मा आहे. आम्हाला कुठल्याच मिरच्या झोंबत नाहीत, कारण आम्ही न भीता हाताने कांदे सोलतो. मिरच्या झोंबणे आणि नाकाने कांदे सोलणे हे दुवट शिष्टांचे काम खवय्यांचे नव्हे. एकच मुर्गी पण बहुधा वंदती. तिचे पंजाबी तंदूर स्वरूप हे मात्र बड्या ख्याल्यासारखे. मुर्गी खावी तंदूर स्वरूप, आणि ती देखील दिल्लीतल्या अलिशान हॉटेलात नव्हे. तंदूर मुर्गी तेथे रंग जमवते हे खरे, पण अगदी खरे म्हणजे पंजाबच्या शिखाच्या छातीएवढ्या रुंद रस्त्याकाठचे मोटर अड्ड्याची गाडी थांबवावी आणि हट्टीच्या दारच्या रांजणाइतक्याच आडमाप सरदारजी मालकाला सत श्री अकाल करावा आणि की गल है असे विचारीत तंदूर मुर्गा मागून त्वाडा जवाब नहीं सरदारा म्हणत सुरुवात करावी. घासाघासागणिक आयुष्य वर्षावर्षांनी पुढे गेल्यासारखे वाटते. मग पनीर मटर मागून पराठा बसवावा. माणसे दिल्लीला जाऊन कुतुबमिनार आणि राष्ट्रपती भवन या सामान्य माणसांच्या राहण्यास सर्वस्वी अयोग्य अशा जागा पाहतात आणि पराठा गल्लीत जाऊन तळहातावर गरम पराठा आणि छोले खात नाहीत.
दिल्लीत जाण्याच्या लायकीच्या दोनच गल्ल्या. एक पराठा गल्ली आणि शेजारची छोले गल्ली. नाक्यावरच्या एखाद्या करतार सिंगाकडून लस्सीचा जाम संपवावा आणि दिल्ली पाहिली म्हणून परतावे. वेळ असलाच तर शंकर मार्केटच्या फुटपाथवर बर्रा खावा. याला शीख कबाबही म्हणतात. सळ्यांवर भाजलेला हा बर्रा ही एक खैबरी खासियत आहे. हा झाला पंजाबी ढंग. त्यावर काश्मिरी, पण त्याला खाण्यालाही पंजाबी मस्ती नाही. 20-20 वाढणीचे ते जेवण कधी नाजूक, कधी बेभान. कमळाचे देठ खाण्यासाठी वापरावे काश्मिरी पंडितांनीच. पण ह्या जेवणात मूळ मुर्गीला किंवा बोकडाला मसाल्यात फारच लपवण्यात येते. जेवणात मसाला झणझणावा, पण कसा? शराबी डोळ्यात सुरमा दिसावा तसा. मूळचे डोळे उजळून गेले पाहिजेत. डोळ्यापेक्षा सुरम्याची ऐट वाढता कामा नये. नुसता सुरमाच डोळ्यात भरला की नजरबंदी व्हायची कशी? मसाल्याचे असेच आहे. मसाल्याने मसालिताचे गुण उजळून जावे. मुर्गीचे मुर्गीपण टिकवणारा मसाला हवा. तिरफळाने बांगड्याचा आव राखून झणझणावे. एरवी हल्लीच्या सतारीच्या साथीच्या तबल्यासारखे व्हायचे. तबलियाचे धोरण अगदीच कातडी बचावू नसावे, पण त्याने तबल्याच्या वादीने सतारियाला बदडू नये. मसाला ही एक उत्कृष्ट साथ आहे. मूळ चिजेची सम साधून बाकीची डौलदार करामत हवी. नाहीतर पेशावरी कोरमा होतो. मसाल्याच्या ढिगाखाली मेल्या कोंबडीला गुदमरून जाण्यात काय शहाणपण आहे? गाण्याप्रमाणे खाण्यातदेखील धृपद धमारापासून ते छक्कड झगडापर्यंत सर्व प्रकार आहेत. नित्याचे भोजन धृपद धमारासारखे ताठ स्वर आणि मात्रांची आलटापालट, त्यात फारसा चवचालपणा उपयोगाचा नाही. पण खरा मजा आहे इतरांछंदी. चौपाटीवर ज्याने नुसतीच हवा खाल्ली त्याने चौपाटी पाहिली पण अनुभवली नाही. चौपाटीवरच्या भेळ ह्या चिजेने चौपाटीवरचे चौपाटीपण सिद्ध केले आहे. मुंबईच्या सिंध-पंजाब आक्रमणानंतर हळूहळू भेळीचे उच्चाटन होऊन भेळचाट होऊ लागली आहे. चौपाटीवर अद्ययावत तरंगती उपहारगृहे करण्याचा थाट घातला जात आहे. लवकरच भेळसह चौपाटी राहिली पाहिजे अशी चळवळ करावी लागणार आहे. भेळ, पुडी, रगडा, टिक्की वगैरे मंडळींची हकालपट्टी होऊ देता कामा नये. वास्तविक त्या समुद्रकिनाऱ्यावर ज्या दिवशी पहिला भेळवाला उतरला त्या दिवसापासूनच त्या किनाऱ्याची चौपाटी झाली आहे. भेळपुरी, पाणीपुरी ह्यात पुरीचा उच्चार पुडी असाच झाला पाहिजे. पाणीपुरी ही सदैव उभ्यानेच खाल्ली पाहिजे. भेळ वाळूत बसून आणि कागदावर. टेबलावर बसून भेळ खाणे आणि तीसुद्धा बशीत घालून चमच्याने म्हणजे सूटबूट आणि फेल्टहॅट घालून सत्यनारायणाच्या पूजेला बसण्यासारखे आहे.
काही अविचारी गृहिणी घरी भेळ करतात. भेळ म्हणजे चणे, कुरमुरे, कोथिंबीर आणि खजुराची चटणी यांचे मिश्रण हीच त्यांची कल्पना. भेळेला भैय्याचाच हात हवा आणि तो देखील चौपाटीवरचा. चौपाटीवरच्या नामवंत भेळवाल्यांची आम्ही खूप नावे ऐकली आहेत. त्यांची भेळ खाण्याचा प्रयत्नही केला आहे. पण चौपाटीवरच्या त्या अनामिक भैय्याच्या हाताला वाळूच्या कणाचीही त्यांना सर नाही असे आमचे स्पष्ट मत आहे. भेळ आणि भजी या स्वयंपाकघरात करण्याच्या गोष्टीच नव्हेत. कुचिपुडी, कथकली नाचात किंवा दक्षिणेच्या कुठल्याही चित्रपटात नायक ह्या तिन्ही भूमिकांना योग्य दिसणारा असा हा मनुष्यविशेष संध्याकाळी 4:30च्या सुमारास क्षुधाशांतिगृहाच्या पायरीशी बसून कढईत घाणा सोडताना असं म्हणतात जो परिमल दरवळत असे तो दरवळ आपल्या स्वयंपाकघरातून कधी आला आहे का? प्रामाणिक आणि निर्भय पंतांनी हे जाहीर कबूल करावे. ही कांदा बटाटा मिक्स भजी भारतात मुंबईशिवाय अन्यत्र मिळत नाहीत. मिळालीच तर तो शिष्य या घराण्याची तालीम घेऊन गेलेला असला पाहिजे. क्षुधाशांतिगृहाची आरोग्यभुवने होण्यापूर्वीच्या काळातली भजी आहे. पुढे भज्यांची गुजराती भजिया झाली आणि मग कांदे आणि बटाटे ह्या जोडीला केळे, मिरची वगैरेंचे शह मिळू लागले. पुढे त्यांचे एकजात पकोडे झाले. आरोग्यभुवनेवाल्यांनी तेवढ्याच मकल्याशी करून बटाटापुरी नामक पदार्थ आणला. हा प्रकारही खमंग खरा, पण भज्यांचा इरसालपणा त्यात नाही. तळणे हे क्रियापद साजून दिसले फक्त भजियाकर्त्याबरोबर. दुसरा आला तो बटाटावडा. हा शब्द शुद्धलेखनाच्या उन्मादात काही लोक बटाटेवडा असा लिहितात. पण बटाटेवडा हा सुगरणीचा पुस्तकी स्वयंपाकघरातला. खरा बटाटवडा उगीच लावणीला लावण्यगीत म्हणावयाचा शिष्टपणा करण्यासारखे आहे. लसणाची चटणी आणि बटाटवडा आणि लठ्ठ कपातला तो ताम्रवर्णी चहा हे 5-5:15च्या सुमाराला खाण्याचे प्रकार आहे, ज्याला चावट खाणे म्हणून हिणवले गेले आहे. ह्या खाण्याचा स्थळकाळाशी फार संबंध आहे.
चला तर मग मी इथेच थांबवते आजची गोष्ट. गोष्ट फार मोठी असल्यामुळे मी तुम्हाला भागाभागात ऐकवणार आहे. तर आजचा भाग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.